नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. मी कल्याणी स्वागत करत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. झालेली आहे सुंदर अशा नवीन दिवसाची सुरुवात. आजपासून श्रावण महिना सुरू होत आहे, तर सर्वांना श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मी आवरून तयार झालेले आहे हॉस्पिटलला जाण्यासाठी. नित्तू देखील सकाळ सकाळी लवकर उठून बसली. हॅलो कर सगळ्यांना. आज नाश्त्यासाठी मी पोहे बनवलेले आहेत. दुपारच्या जेवणासाठी ही फ्लॉवरची भाजी बनवलेली आहे आणि भाकरी. या ठिकाणी मी माझा टिफिन वगैरे पॅक केला आणि आता निघाले हॉस्पिटलला. आज मी हाफ डे येणार आहे, कारण आम्ही दुपारी एका ठिकाणी जाणार आहे. खूप स्पेशल असं ठिकाण आहे, तर ते कुठे जाणार आहे आम्ही तुम्हाला नक्कीच सांगू. व्हिडिओ बघत राहा. 4 वाजता आम्हाला एका ठिकाणी पोहोचायचं आहे, तर मी ठरवलेलं की आज हॉस्पिटलमधून हाफ डे यायचं. हाफ डे माझा 1 वाजताच होतो, पण मला तिथून निघायला 2 वाजले. OPD चालू होती. OPDचे पेशंट एक झाले की एक येतच होते. म्हणजे मी 2 तास लवकर OPD चालू केलेली तरीही पेशंट येतच होते. आणि मग सगळं काम संपायला मला 2 वाजले. आता घरी येईपर्यंत परत 2:30 वाजलेत. आता फक्त माझ्याकडे 1 तास आहे. एका तासात आम्हाला सगळ्यांचं आवरायचं आहे आणि निघायचं आहे. तर या ठिकाणी आम्ही आवरून तयार झालेलो आहे बाहेर जाण्यासाठी. आणि आता मी फायनली सांगतेच की आम्ही कुठे चाललो. तर आम्ही चाललेलो आहे शिवसृष्टी या ठिकाणी. पुण्यातीलच आंबेगावमध्ये शिवसृष्टी हिस्टॉरिकल थीम पार्क झालेला आहे आणि त्या ठिकाणचं आम्ही तिकीट बुक केलं होतं, तर तिकडे आता आम्ही बघायला चाललेलो आहे. आपली रिक्षा आलेली आहे, चला जाऊया. शिवसृष्टी हिस्टॉरिकल थीम आम्ही बघून आलेलो आहे. मी, आत्या, नित्तू आणि भैयू गेलो होतो. nikhilला नाही जाता आलं, कारण आम्हाला 3च तिकीटं मिळाली होती आणि आम्ही चौघजण होतो. तर आम्ही nikhilच म्हणाले की मी येत नाही, तुम्ही सगळेजण जावा. तिथे गेल्यानंतर आम्ही विचारलं की ऑफलाईन एखादं तिकीट मिळेल का आम्हाला, तर ते हो बोलले. पण आम्ही तर nikhilला नेलं नव्हतं सोबत, त्यामुळे मग बाकीच्याच तिघांनी आम्ही शो बघितला. आणि आता घरी आलो. एक नंबर रचना आहे, सगळ्यांनी एकदा नाही तर अनेकदा बघावं असं सुंदर सगळं बनवलेलं आहे. खूपच मस्त, आम्हाला तर सगळ्यांना खूप आवडलं. आणि तिथला जो 3D show आहे ना, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावरती आधारित, एक नंबर बनवलेला आहे. प्रत्येकाने एकदा नक्की बघितला पाहिजे असं आहे. आईचा आवाज ऐकून नेहमीप्रमाणे आपलं बाळ आलेलं आहे. काय करतंय बाळ? घरी येऊन आता मी चहा ठेवलेला आहे. या ठिकाणी दूध गरम करायला ठेवलं. जसं की आपल्याला माहीतच आहे, आजपासून पवित्र अशा श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि श्रावणात आपल्या घरी कोणत्या ना कोणत्या तरी ग्रंथाचं पारायण जरूर केलं पाहिजे. तर गेल्या वर्षी मी गुरुचरित्राचंच पारायण केलेलं, त्यामुळे यावेळी पण मी गुरुचरित्रच वाचायचं ठरवलेलं आहे. आणि आजचा पहिला दिवस आहे, तर मी आता गुरुचरित्र वाचायला सुरुवात करते.
ही माझ्याकडे असलेली गुरुचरित्राची पोथी आहे. आता याची आपण पूजा करूया आणि वाचनाला सुरुवात करूया. गुरुचरित्र या ग्रंथाचा मी आज पहिला अध्याय वाचलेला आहे. आज आहे श्रावण महिन्यातील पहिला शुक्रवार आणि आजच्या दिवशी हा ज्योत्याचा कागद लावला जातो घरात आणि याची पूजा केली जाते. आपल्या लहान मुलांच्या रक्षणासाठी ज्योतीची पूजा करणे याला म्हणतात आणि आजच्या दिवशी लहान मुलांना ओवाळले देखील जाते. या ठिकाणी मी ज्योतीची पूजा करण्यासाठी ताट बनवलेलं आहे. ताटामध्ये निरंजन आहे, दोन हळदी कुंकू, अक्षदा, साखर, त्यानंतर नैवेद्य दाखवण्यासाठी आपण दूध साखर घेतलेलं आहे. आणि आजच्या दिवसात लाह्या आणि फुटाण्यांचा खूप मान असतो, तर ते देखील घेतलेलं आहे. आजच्या दिवशी आपल्याला देवीची ओटी देखील भरायची आहे. दर शुक्रवारी आपण ज्योतीची ओटी भरलं तर ते आपल्यासाठी खूप चांगलं असतं, त्यामुळे आपण दर शुक्रवारी देवीची ओटी भरणार आहे. पूजा करून झालेली आहे माझी. आता घरातील मुलांना आपण ओवाळूया.
असं.
टाक. हे घे, घे.
हम्म.
ओके. ओवाळ धर, आपण दोघी मिळून ओवाळूया. मागे सर जरा. धर दोन्ही हाताने, दोन्ही हाताने धर.
ओके.
मला खायला. हो. खा की. मी तू अगं थांब बाळा, थांब. खा ना. धर, तू धर.
बस.
अरे तू 2 मिनिट थांब सोनू.
माझं
ती लडगुड.
इकडे बघ.
बाबांना अजून आई ओवाळायची बाबांना. एक मिनिट सोनू थांब, एक मिनिट थांब, एक मिनिट थांब, एक मिनिट.
थांब, घेऊ दे, घेऊ दे, घेऊ दे, घेऊ दे.
अरे चटका बसेल फक्त, मला भीती वाटते.
हा,
हे दे फुटाणे दे, हे दे बाबांना.
दे.
खा थोडं,
नंतर चालू.
खा थोडं.
दे.
धर ना दे, याने चमच्याने दे ग, हाताने कुठे देते?
हम्म.
हा
हम्म.
काय
हम्म.
मला पोलका आलाय. आता नुसतं ओवाळायचं. छान, या खाली आजी या. हो रे बा, माझ्या बाळाला खूप आवडतंय.
स्वयंपाक बनवून तयार झालेला आहे. आजच्या दिवसाचा स्पेशल मेनू आहे मिसळ आणि सोबतच स्वीटमध्ये बनवलेलं आहे हे फ्रूट कस्टर्ड. या सर्वांनी जेवायला अगोदर आता सगळ्या देवांना नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतर जेवण करायचं. संध्याकाळचे 11:30 वाजलेत आणि सकाळपासून बसायला जरा देखील वेळ मिळाला नाही. कंटिन्यू काही ना काहीतरी चालूच आहे. जर सणवार आले, पूजापाठ काही करायचं असेल तर याच्यामध्ये खूप वेळ जातो. पण ही आपली संस्कृती आहे, हीच आपली परंपरा आहे. हे जर आपण जपलं नाही तर मग कोण जपणार आणि हे आपल्या पुढच्या पिढीला कसं कळणार? त्यामुळे आपल्या ज्या रूढी परंपरा, आपले सणवार जे आहेत ते सगळं करायचं. हे सगळं करताना विशेषतः जॉब करत असताना आणि हे जर सगळं करायचं म्हटलं ना तर खूप धावपळ होते. पण काही झालं तरी करायचं, हळूहळू करत राहायचं. तर आता झोपायचं, परत उद्या उठून सकाळी जॉबला जायचंय. चला तर मग बाय, गुड नाईट सर्वांना. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. Bye, good night.